नमस्कार, मी प्रतीक्षा, Awaaz India Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर एक नजर टाकूया आजच्या TOP 20 महत्त्वाच्या घडामोडींवर. महाराष्ट्रातील 246 नगरपालिका आणि 42 नगरपंचायतीच्या निवडणुकीसाठी प्रचाराची मुदत वाढवण्यात आली आहे. याआधी प्रचार 30 नोव्हेंबर सायंकाळी 5 वाजेपर्यंत मर्यादित होता. आता उमेदवारांना 1 डिसेंबर 2025 रोजी रात्री 10 वाजेपर्यंत प्रचार करण्याची परवानगी मिळाली आहे. सुप्रीम कोर्टाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतील 50% आरक्षणाची लक्ष्मण रेखा आखली आहे. निकालानंतर राज्य निवडणूक आयोगाने काम सुरू केलं असून जिल्हा परिषद आणि 2 महानगरपालिकांमध्ये लवकरच आरक्षणाची नवीन यादी जाहीर केली जाणार आहे. तर न्यायालयाने स्पष्ट केलंय की 50% मर्यादा ओलांडली जाऊ नये. फलटणमध्ये झालेल्या कार्यक्रमात रामराजे नाईक निंबाळकर म्हणाले की ते महायुतीत आहेत आणि पक्षांबाबत कोणतीही शंका ठेवू नका. त्यांनी स्पष्ट केलंय की ते कोणत्याही पक्षाशी वैर ठेवत नाहीयेत, परंतु काही लोकांना ते पटत नाहीये असंही नाईक यावेळी म्हणाले. करमाळ्यात सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आपल्या प्रचार सभेत महायुतीतील मित्र पक्षांच्या नेत्यांवर निशाणा साधलाय. ते म्हणाले, सध्या इथे कोण म्हणतं की तिजोरी आमच्याकडे, तर कोण म्हणतं चावी आमच्याकडे, पण बँकच आमच्याकडे आहे, मग तिजोरी आणि चावी कुठून आणणार, अशी टीका त्यांनी यावेळी केली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर नगरपालिका निवडणुकीत राजकीय रंगत वाढली आहे. भाजप, शिवसेना, महायुतीच्या प्रचारार्थ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शुक्रवारी सभेत 2 मंत्र्यांना फोन लावून कामं मंजूर करण्याचे आदेश दिले. तर भाजपचे युवा नेते सुजय विखे यांनी बाळासाहेब थोरात आणि सत्यजित तांबे यांच्यावर टीका करत टायगर अभी जिंदा है अशी घोषणा केली. बदलापूरमध्ये शिंदे गटाचे शहराध्यक्ष वामन म्हात्रे यांच्या कुटुंबातील 6 जणांना मिळालेल्या उमेदवारीनंतर घराणेशाहीचा मुद्दा तीव्र झालाय. विरोधकांच्या टीकेनंतर कल्याण डोंबिवलीसह अन्य ठिकाणी अशी पुनरावृत्ती होऊ नये म्हणून शिंदे गट आणि भाजपने एकाच घरातील केवळ 2 व्यक्तींनाच उमेदवारी देण्याचा निर्णय घेतल्याची माहिती दिली आहे. मी मुख्यमंत्री असताना आरे मधल्या कारशेडला तात्काळ स्थगिती दिली. माझा मेट्रोला विरोध नव्हता. कांजूरमार्गची जागा ही सरकारने घेतली. आरेमध्ये झाडं कापल्यामुळे प्रदूषण वाढलं असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय. उद्धव ठाकरे यांच्या टीकेला उत्तर देताना गिरीश महाजन म्हणाले की झाडांच्या तोडणीनंतर त्या मोबदल्यात इतर ठिकाणी झाडं लावली जातील. नाशिकमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी तपोवनातील सुमारे 17,000 झाडं तोडण्याची निर्णयाविरोधात नागरिक तीव्र आंदोलन करतात. नाशिकमधील तपोवनातील साधुग्रामाच्या जागेवरील वृक्षतोडीचा वाद अजून थंडावलेला नाही, तेवढ्यात महापालिका प्रशासन नव्या वादात सापडलंय. साधुग्राम उभारण्याच्या जागेवर पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप तत्वावर प्रदर्शन केंद्र, बँक्वेट हॉल आणि रेस्टॉरंट उभारण्याचे प्रस्ताव असून 220 कोटी रुपयांचे टेंडर काढण्यात आलेत. आरोप आहे की 33 वर्षांसाठी ही जागा खाजगी विकासकाला दिली जाणार आहे. यामुळे पर्यावरणप्रेमी नागरिक संतप्त झालेत. मध्य रेल्वेवर 18 तासांचा सलग मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. एल्फिन्स्टन ब्रिजच्या पाडकामासाठी हा ब्लॉक घेतला जाणार असून यामुळे लोकल ट्रेनचं वेळापत्रक प्रभावित होऊ शकतं. त्यामुळे प्रवाशांनी जी गैरसोय होऊ शकते. तर मेगा ब्लॉक सोबतच आणखी 7 छोटे ब्लॉकही लागू असणार आहेत. कल्याणमध्ये एसी लोकलमध्ये बनावट सीझन पास वापरून प्रवास करणाऱ्या हाय प्रोफाईल इंजिनियर दाम्पत्याला कल्याण लोहमार्ग पोलिसांनी अटक केली आहे. पतीने आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच AI यांच्या तंत्रज्ञानाचा गैरवापर करून हा बनावट पास तयार केला. मात्र एका सतर्क TCच्या लक्षात आल्यामुळे फसवणूक उघडकीस आली. या प्रकरणात दोघांनाही तुरुंगाची शिक्षा भोगावी लागणार आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणातील अतिवृष्टी आणि नैसर्गिक आपत्तीमुळे नागरिकांचे कागदपत्रे गमावल्याने eKYCवर परिणाम झाला होता. याशिवाय विधवा, एकल आणि विभक्त महिलांना तांत्रिक अडचणी येत होत्या. आता या महिला अंगणवाडी सेविकांकडे कागदपत्रे देऊन eKYC प्रक्रिया पूर्ण करू शकतात. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगलीत झालेल्या सभेत लाडकी बहीण योजनेसाठी निधी कधीही कमी पडणार नाही असं आश्वासन दिलंय. त्यांनी कोट्यावधी लाडक्या बहिणींचा भाऊ होणं ही त्यांच्या जीवनातील मोठी ओळख असल्याचं सांगितलंय. मस्साजोगचे दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणात आज 1 वर्ष पूर्ण झालेत. देशमुख कुटुंब आणि ग्रामस्थ अजूनही न्यायाच्या लढ्यात आहेत. दिवंगत सरपंचाचे भाऊ धनंजय देशमुख यांनी सांगितलंय की या प्रकरणातील क्रूर कर्मींना शिक्षा मिळणं हेच त्यांचं एकमेव उद्देश आहे. कल्याण पूर्वेकडील चिंचपाडा रोडवरील जॉयस्टिक जंगल या बेकायदेशीर गेम झोनवर कोळसेवाडी पोलिसांनी धडक कारवाई केली. यावेळी गेम झोनच्या मालकासह तिघांना अटक करण्यात आली आहे. अल्पवयीन शाळकरी मुलांना नियमबाह्य पद्धतीने प्रवेश दिला जात होता. या कारवाईने कल्याण शहरात खळबळ उडाली आहे. कोल्हापूरमध्ये राज्याच्या आरोग्य यंत्रणेतील महत्त्वाची योजना महात्मा फुले जनआरोग्य योजनेच्या प्रलंबित प्रस्तावांमुळे पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. शिक्षकांना दिलेल्या बनावट दिव्यांग प्रमाणपत्र प्रकरणामुळे गरिबांचा दवाखाना म्हणून ओळख असलेल्या CPR रुग्णालयाचा कारभार सवालांच्या भोवऱ्यात आहे. तर याची दखल घेत राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी शुक्रवारी अचानक रुग्णालयात भेट देऊन अधिकाऱ्यांची खरडपट्टी केली. मुंबईत हवा प्रदूषण झपाट्याने वाढलंय. शहरातील AQI आज 260 वर पोहोचला असून अनेक भागांमध्ये हवा दूषित श्रेणीत आहे. तर कुलाबा, माझगाव, BKC, Kurla, Malad, Deonar, Kanjurmarg, Shivajinagar या भागांमध्ये धुलीकणांची पातळी वाढली आहे. जुलै ते सप्टेंबर या दुसऱ्या तिमाहीत GDP वाढीचा वेग हा 8.2% इतका असल्याची माहिती केंद्र सरकारकडून देण्यात आली. गेल्या वर्षी 2024 आणि 25 या वर्षाच्या दुसऱ्या तिमाहीत GDP वाढीचा वेग हा 5.6% इतका होता, तर एप्रिल ते जून या पहिल्या तिमाहीत GDPचा दर हा 7.8% इतका होता. दक्षिण आफ्रिकेविरुद्ध कसोटी मालिका संपल्यानंतर भारत आणि साऊथ आफ्रिका यांच्या 30 नोव्हेंबरपासून वन डे आणि T20 मालिका सुरू होणार आहे. भारताचा कर्णधार रोहित शर्मा आणि विराट कोहली काल रांची येथे दाखल झाले. 3 सामन्यांची वन डे मालिका आणि 5 सामन्यांची T20 मालिका होईल. शुभमन गिलला दुखापत झाल्यामुळे KL Rahul one day संघाचे नेतृत्व करेल. मराठी अभिनेता सिद्धार्थ जाधव यांना त्यांच्या 25 वर्षांच्या कारकिर्दीच्या निमित्ताने नटसम्राट बालगंधर्व कलारत्न पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. पुरस्कार स्वीकारताना त्यांनी म्हटलंय की माझ्या मुलीसोबत हा पुरस्कार स्वीकारून मला खूप आनंद झाला. तर आजच्या टॉप 20 महत्त्वाच्या घडामोडींमध्ये आपण इथेच थांबत आहोत. मात्र तुम्ही पाहत राहा Awaaz India Marathi.